कलेक्टर साहेब म्हणते की एक रुपयामध्ये विमा चालू झाला, तुम्ही विमा भरून टाका, आणि येतं पन्नास रुपये पोत्याला हमाली जाते, एवढी पिळवणूक होते. मग कलेक्टर साहेब काय झोपले काय? जातीसाठी माती खातो, नाईक साहेबासाठी नाईकी तर आमची आहेच, पण याला जर आम्हाला खोटं पूर्ण विराम जर भेटत नसेल तर आमचं जीवन कोरडवाहू जीवन जगून फायदा काय? आम्हाला आत्महत्या केलेला पुरल.
अग्रवाल म्हणून या ठिकाणी खरीदार आहे, त्यांनी एका पोत्याला पन्नास रुपये हमाली त्या ठिकाणी त्यांच्याकडून वसूल करण्यात आली.
आज म्हटलं हरित क्रांतीचा नेता वसंतराव नाईक साहेब यांना पाच डिसेंबरला शपथविधी घेतलेली आहे आणि तुम्ही जर माझा माल इथं नाही घेतला तर आज देवेंद्र फडणवीस साहेब जरी तिथं मुख्यमंत्री पदाची शपथविधी घेत असेल तर मी त्याचा इथं पोस्टर लावून हे तुमच्या समोरच पूर्ण माल जाळल.
तुम्ही पैसे खाणार नाही, तुमच्याकडे करोडो रुपये आहेत, सोनं आहे, चांदी आहे, पण बंगले गाडी घोडे आहेत, पण तुम्ही पैशाशिवाय अन्नाशिवाय जगणार नाही. त्यासाठी शेतकऱ्याच्या बाजूने खंबीरपणे उभं राहा अशी माझ्या जे आमदार साहेब आहेत आमच्या pusad विधानसभा त्यांना माझी विनंती आहे. pusad तालुक्यामध्ये कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांनी पाच डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये या राज्याचं शपथविधी मुख्यमंत्रीपदे झालं आणि राज्याचं कारभार त्यांनी हाती घेतलं. आणि शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे म्हणून नाईक साहेबांनी या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला स्वयंपूर्ण केलं आणि महाराष्ट्राचे नव्हे भारताच्या प्रत्येक नागरिकाला अन्नधान्य शेतकऱ्याकडून खायला मिळते. परंतु या ठिकाणी ही घटना pusad तालुक्याची आहे. या ठिकाणी एक शेतकरी हिवणी येथील अंकुश तुकाराम राठोड यांनी पाच डिसेंबर नाईक साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीच्या दिवशी माल नाफेडमध्ये विकण्यासाठी नेला असता त्या ठिकाणी या ठिकाणचे जे खरीददार आहेत अग्रवाल म्हणून या ठिकाणी खरीददार आहेत, त्यांनी एका पोत्याला पन्नास रुपये हमाली त्या ठिकाणी त्यांच्याकडून वसूल करण्यात आली. मला या ठिकाणी एकच सांगायचे की शासनाला प्रशासनाला की बाबा जर शेतकरी जर एका पोत्याला जर पन्नास रुपये हमाली देत असेल तर शेतकऱ्याच्या पदरी काय गोटे पडणार आहेत? अहो मला सांगा की एक क्विंटल माल उत्पन्न करण्यासाठी करून विकण्यापर्यंत शंभर दीडशे रुपये शेतकऱ्याला नफा मिळतो आणि आज शेतकरी त्या ठिकाणी हे माल मिळत नसल्या कारणाने हे शासनाची व्यवस्था हे अशा असल्या कारणाने शेतकरी आत्महत्या करतो, त्या ठिकाणी देशधोडी लागते. तर मी आज आमच्या या आमदार pusad विधानसभेचे आमदार इंद्रायणी साहेब यांना विनंती करतो या ठिकाणी की आपण शेतकऱ्यावर लक्ष द्यावा आणि सबंध pusad तालुक्याच्या शेतकऱ्यावर लक्ष द्यावा आणि हे जे पिळवणूक या ठिकाणी शेतकऱ्याची होत आहे त्यांना कुठेतरी थांबावं. आज मी माननीय आमचे न्यायाधीश दंडाधिकारी तहसीलदार साहेब जोरवर साहेब यांना निवेदन दिलं मी एक शेतकरीचं हितचिंतक म्हणून आणि त्या नाफेडवाल्या खरेदीवाल्यावर कारवाई करण्यासाठी मी या ठिकाणी अर्ज दिलेला आहे आणि साहेबांनी मला दोन दिवसाची वेळ दिलेला आहे, त्या ठिकाणी शंभर टक्के त्याच्यावर कारवाई करू असे आश्वासन दिले आणि हमाली फक्त एका पोत्याला दहा रुपये घ्यावा ही माझी एक शेतकरी हितचिंतक म्हणून या ठिकाणी मी शासनाला निवेदन देत आहे.
माझे नाव पूर्ण अंकुश तुकाराम राठोड, राहणार हिवणी तलाव, तालुका pusad, जिल्हा यवतमाळ. मी दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाफेड खरेदी सेलूसाठी इथे माल नेला. त्यांना दाखवलं सुरुवातीला तर म्हणे अकरा टक्के मॉचर आहे, घेऊन या. नंतर मी माल नेला तिथं तर त्याचं म्हणणं आलं की याच्यात माचर चौदा टक्के आहे.
तर चौदा टक्के माल आम्ही घेत नाही. म्हटलं काय नाही, म्हटलं आता आम्ही जे माल आणलेला आहे ते वरचे कटे खाले गेले असेल, ते दहा वीस कटे जे असेल ते तुम्ही बाजूला फेकून द्या आणि बाकीचा चांगला माल आहे ते घ्या. तर ते म्हणे नाही, आमच्याजवळ माणसं नाही, तुम्ही बाहेर न्या, चांगलं माल आहे ते आणून टाका. म्हटलं आमच्याजवळ काय माणसं आहे का? म्हटलं तुम्ही जे तुमचा खर्च आहे ते रीतसर तुम्ही घ्या ना आमच्याजवळून, पण आमच्याजवळ आता म्हटलं गाडी ड्रायव्हर आणि मी मालक आम्ही घेऊन येतो, मजूर लावून भरून भरून आणलेला आहे. आता ते तुमच्या परीनं जे तुम्हाला लागते ते माल घ्या, आम्ही तुम्हाला दुमत करत नाही. पण बा आमची पिळवणूक का करता? तुम्ही घरी न्या, माल वाळवा, पूर्ण माल आणा. एकदाच आता शंभर कटे थोडी वाळवणार आहे त्या ठिकाणी. तर ते तिथं घ्यायला तयार नव्हते. शेवटी मी कदरून सांगितलं की आज म्हटलं हरित क्रांतीचा नेता वसंतराव नाईक साहेब यांना पाच डिसेंबरला शपथविधी घेतलेली आहे आणि तुम्ही जर माझा माल इथं नाही घेतला तर आज देवेंद्र फडणवीस साहेब जरी तिथं मुख्यमंत्री पदाची शपथविधी घेत असेल तर मी त्याचा इथं पोस्टर लावून हे तुमच्या समोरच पूर्ण माल जाळल हो, आणि त्याचा निषेध म्हणून म्हटलं हे इथं मी इथं लावणार. तर त्यानं एवढं बोललं म्हणून त्यानं नाही का तुझा माल घेऊन टाकतो काका, थोडं थांबा म्हणून सांगितलं, म्हणून त्यानं माल घेतला. माल घेतल्यानंतर परत मला सांगितले नाही पन्नास रुपये क्विंटलला आम्हाला द्यावंच लागते, नाहीतर म्हणे तुला पेपर पावती ऑनलाईन होत नाही तोपर्यंत तुला पैसा मिळत नाही. म्हणून मी नंतर तीन दिवसानंतर माल तीन हजारानं विकला, त्याचे पैसे तेवढे आणले, ती पावती घेतली. मग मला हेच सांगायचं आहे की कलेक्टर साहेब म्हणते की एक रुपयामध्ये विमा चालू झाला, तुम्ही विमा भरून टाका, आणि येतं पन्नास रुपये पोत्याला हमाली जाते, एवढी पिळवणूक होते. मग कलेक्टर साहेब काय झोपले काय? इथे आमदार साहेबांना त्यांना सांगायला पाहिजे. पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे फॉरेस्टवाल्याकडे झटका मशीनसाठी अर्ज करा, सतरा साडेसतरा हजाराची सबसिडी आहे, तुम्ही भरा. तीन महिने झाले सबसिडीचं अनुदान नाही, काही नाही. यंत्रणा कुठे चालली? येतं आमदार साहेबाला बघायचे काम नाही का? pusadला मार्केट आहे, वाशिमला मार्केट नेलं की तिथं झिरो टक्का आडत, pusadला आणलं की तीन टक्के आडत लागते. मग शेती इथं इसापूर धरण नाईक साहेबांना काढलं किती दिवसापासून आहे, पण त्या धरणापासून आम्ही वंचित आहोत. आम्हाला साडेचार किलोमीटरवर पाणी आहे पण पाणी भेटत नाही. मग आमच्या वेदना ऐकणार कोण? आमचं कोण करणार नेतृत्व करणार कोण आहे? जातीसाठी माती खातो, नाईक साहेबासाठी नाईकी तर आमची आहेच, पण याला जर आम्हाला खोटं पूर्ण विराम जर भेटत नसेल तर आमचं जीवन कोरडवाहू जीवन जगून फायदा काय? आम्हाला आत्महत्या केलेलं पुरल. आम्हाला शेतीला पाणी जर भेटलं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही स्वतः इसापूर धरणात जाऊन जलसमाधी घेणार. किती लोकांना घ्यायची आहे या आम्हाला सगळ्या इथं कार्यकर्ते, एस डी ओ साहेब, कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब यांना सांगा की तुमच्यासोबत किती शेतकरी न्यायचे आहे आत्महत्या करायसाठी, जलसमाधी करायसाठी, तर तुम्ही आम्हाला लेखी सांगा, नाहीतर आमची किती पिळवणूक आहे. मार्केटमध्ये माल आणला तीन टक्के आडत द्या यायला, आडत दिल्याशिवाय मध्ये इथं नाहीच यायला परवडत नाही. वाशिमला आशिमला फुकट आडत चालते. फॉरेस्टवाल्याला सांगितलं अनुदानसाठी कुठं यवतमाळचा धरला, त्यानं मशीन घेतल्या, त्याच्याच गुण घ्या तर तुम्हाला अनुदान आहे. येता pusad अकरा वर्ष मुख्यमंत्री राहिलेला माणूस याने एवढी महाराष्ट्रात क्रांती केली, त्याच्या तालुक्याला काय दुकानं नाही का?
येथून माल घेता येत नाही का? मग या बाबीवर त्याला आक्रोश मोर्चा काढता येत नाही का? हे कास्तकारात पोहोचले का? एवढं सगळं घेतल्यानंतर पण पूर्ण खेत खाल्लं, रानडुकरानं रोयानं सगळं नुकसान केलेलं आहे. मग आमची तळमळ कोणी बघायची? तीन महिने झाले त्या आर एफ रेंजर आहे तिथं प्राची काय त्याचा सरनेम आहे की त्या झांबरे, त्याने घेतलेलं आहे, त्याने आतापर्यंत अहवाल पाठवला नाही आमच्या इकडं. काय करणार आहोत त्याच्यासाठी आम्ही? माझ्या शेताचे सगळं नुकसान झालेलं आहे, यानं भरपाई करून ठेव, नाहीतर मला शेवटी आत्महत्या करावं लागणार आहे. सात दिवसात यानं जर नाही केलं तर मला आत्महत्या करणार आहे. मला काय यायला मारणार म्हणून सांगता येणार नाही, मला स्वतः आत्महत्या करणार लागणार आहे, असं मी तुम्हाला मीडियाद्वारे सांगत आहो. याची दखल घेण्यात येईल.
या ठिकाणी आता हे शेतकरी माळपठार विभागाचा शेतकरी यांनी व्यथा मांडल्या की बुवा शेतकरी जीवन जगण्यापेक्षा आत्महत्या करण्याची या ठिकाणी कलेक्टर साहेबांनी यांनी सांगितलं की इसापूर धरण असताना पाणी मिळत नाही. आणि दुसरी गोष्ट नैसर्गिक पाण्यावर शेती अवलंबून, आणि त्यात तिसरा मुद्दा म्हणजे वन वनप्राणी जे आहे की नाही, रोई झालं, रानडुकरं झालं, ह्या शेता शेतकऱ्याला फार नुकसान माल येऊ देत नाही, त्यामुळे आत्महत्येच्या पर्याय नाही. आणि खरोखर मी या ठिकाणी शासनाचा निषेध करतो की बाबा शासन आपण चालवत असताना तुम्ही सांगितलं की बाबा आम्ही शेतकऱ्याचे मायबाप. अहो मला सांगा फडणवीस साहेब, तुम्ही दोन हजार चौदाच्या पहिले दिंडी काढली होती की सोयाबीनला आठ हजार द्या, कापसाला पंधरा द्या आणि तुरीला बारा द्या. हे कुठे गेलं तुमचं सरकार? आज तुम्ही निवडून आले त्या ठिकाणी आणि शेतकरीला तुम्ही देशदोडी लावलं. अहो वसंतराव नाईक साहेबांनी त्या काळात सांगितलं होतं की माझा शेतकरी एका धान्यापासून हजार धान्य तयार करून भारताच्या नागरिकांना पोचण्याची क्षमता त्या शेतकऱ्यामध्ये आहे. मग शेतकऱ्याचा तुम्ही काय इलाज करत नाही या ठिकाणी? एका पोत्यावर शंभर पन्नास रुपये हमाली. अहो लाज वाटते या ठिकाणी की आम्हाला बारा महिने उत्पन्न करून जर एका पोत्याच्या मागे शंभर रुपये नफा मिळत नसेल तर शेतकऱ्यांना जगायचं कसं? तर या या ठिकाणी मला सांगायचंय की शासनाचा तुम्ही या ठिकाणी फडणवीस साहेबांचा निषेध करतो, या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं जे सरकार आहे त्यांचा सुद्धा या ठिकाणी निषेध करतो.
अहो त्याच्यापेक्षा हमाली केल्याच बरोबर.
आणि त्या युतीमध्ये आदरणीय आमचे इंद्रनील नाईक साहेब त्या ठिकाणी आज शपथविधी झालेली आहे आणि राज्यमंत्री पालकमंत्री काय भेटणार त्याला आम्ही धन्यवाद देतो. परंतु नाईक साहेबाला सांगायचं मला एक आहे की आपण स्वतः विधिमंडळात सदस्य आहात, त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या बाजूने न्याय करण्याचा त्या ठिकाणी तुम्ही त्या सरकारला भाग पाडा, ही आमची तुम्हाला विनंती आहे. आणि शेतकऱ्याच्या बाजूने उभे राहा तुम्ही त्या ठिकाणी, नाहीतर शेतकरी मेलं तर तुम्हाला अन्नधान्य मिळणार नाही त्या ठिकाणी, तुम्ही पैसे खाणार नाही. तुमच्याकडे करोडो रुपये आहेत, सोनं आहे, चांदी आहे, पण बंगले गाडी घोडे आहेत, पण तुम्ही पैशाशिवाय अन्नाशिवाय जगणार नाही. त्यासाठी शेतकऱ्याच्या बाजूने खंबीरपणे उभं राहा अशी माझ्या जे आमदार साहेब आहेत आमच्या pusad विधानसभा त्यांना माझी विनंती आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यावा.